तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका vedant Thakare आणि vedant Thakare vlog सर्वांचं स्वागत आहे.
ए जाऊ दे सुमडीत गाडी, कशाला लाडी गोडी लावाची नाय, गाडी थांबायची नाय. सुसाट गुंगाट गोडी, फिसकी नको दे ताडी, पिवाची हाय मग.
तर मित्रांनो, आज आहे नागपंचमी आणि नागपंचमी सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. आणि आम्ही चाललो आज तिळसाला. तिळसाला आम्ही चाललो आहे मंदिरात दर्शन वगैरे घ्यायला आणि तिकडे मस्त फोटो वगैरे काढणार आहेत आणि एन्जॉय पण करणार आहेत. तर चला पटापट, आपल्याकडे जास्त टाईम नाही, खूप वेळ झाला आहे. आम्ही डायरेक्ट जातो आणि मंदिरात डायरेक्ट दर्शन घेतो. चला मित्रांनो.
शेतकरी आम्ही शेतकरी, बसेवाले आम्ही शेतकरी. शेती करिता मोगरा कोरिता मुंबई बाजारा जाता, दूध विकिता वावरा करिता सुतारकी धंदा करता. शेतकरी आम्ही शेतकरी, बसेवाले आम्ही शेतकरी.
तर मित्रांनो, आता आम्ही जस्ट इथं पोचलो आहे आणि आता आम्ही दर्शन जाताना घेणार आहे. तर पहिले आम्ही इथं जर फोटो वगैरे काढू, जरा निसर्गाचा आनंद घेऊ. तर तुम्हाला आम्ही पाणी दाखवतो. ह्यावेळेस काही जास्त पाणी नाही, पाऊस कमी पडल्यामुळं. तर हे बघा मित्रांनो, आम्ही मस्त इथं खाली उतरलो फोटो वगैरे काढायला, पण पाण्यात आम्ही जाणार नाही आहेत, इथं वरच्या वर फोटो काढणार आहेत. तर मित्रांनो, आता आमचा इकडं फोटो वगैरे काढून झाला आहे आणि इथं आम्ही जरा एन्जॉय पण केला थोडाफार. आता आम्ही काय मंदिरात जातो. तर चला पटापट आपल्याला मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेऊन लगेच निघायला लागेल, कारण की पाऊस खूप उठावला इकडे. पाऊस याच्या आधी सटकायला लागेल, कारण की छत्री वगैरे आम्ही काहीच नाही आणलेले. तर चला मित्रांनो, पटापट निघू आपण इथून आता.
तर मित्रांनो, मी आता जस्ट एंट्री केली. एंट्री केल्याच्यानंतर आम्हाला श्वान दिसले आणि श्वान म्हणाले, वाड्यातले ब्लॉगर आले. आम्ही त्यांना बोललो, हो आम्ही आलो आणि आम्ही इथं दर्शन घेऊन ते बोलले या. मग त्यानंतर आम्ही आतमध्ये आल्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही थोडं तिथं बसलो. बसल्याच्यानंतर आमचा खूप म्हणजे मन प्रसन्न झाला आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर आम्ही एक छोटीशी प्रदक्षिणा घातली. प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर मग आम्ही पायऱ्या उतरत उतरत खाली आलो. चप्पल घातल्याच्यानंतर बघतो की ते श्वान आमची वाट बघत होतं. मग श्वानला आम्ही टाटा बाय बाय करत करत बाहेर निघालो आणि नंतर.
तर मित्रांनो, आता आम्ही तिळशाच्या मंदिरात इथून आता पुढे एक मंदिर आहे, पूल सोडल्याच्या नंतर तिथं आता आम्ही आलो आहे. पण मंदिर आम्हाला बंद वाटते म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन वगैरे घेणार आहे. पण मित्रांनो, तसं नाही आहे, मंदिर उघडं आहे, दर्शन वगैरे घेऊ, फोटो वगैरे काढून मग निघू आपण घरी जायला. तर चला मित्रांनो, खूपच उशीर झाला आहे आपल्याला.
मित्रांनो, आता मी जस्ट घरी आलो आहे आणि आपण हा ब्लॉग आता इथंच एंड करू. छोटा ब्लॉग बनवला आहे पण एकदम मस्त बनवला आहे. तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास लाईक असेल लगेच करा, कमेंट पण येऊ द्या आणि भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा ब्लॉग आपण इथंच एंड करू. भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ती पण तुम्हाला.